नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. अजित पवारांनी जरा सुटकेचा निश्वास टाकलाय असं दिसत आहे. म्हणजे मुळात आम्ही अजित पवार वेगळे लढणार की एकत्र लढणार, महायुतीमध्ये असणार की महायुतीच्या बाहेर असणार, अशी चर्चा बरेच दिवस सुरू होती. आजही चर्चा सुरू आहेच आणि खरं म्हणजे ती चर्चा थांबली आहे असे मानण्याचं काही कारण नाहीये. मुळात अजित पवार आपल्यासोबत नकोत असं भाजपला वाटतं आहे, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला वाटतं आहे, हे आपण बघितलेलंच आहे. दुसरं असं आहे की एकनाथ शिंदेना सुद्धा अजित पवार त्या अर्थानं नको आहेत. फ्लेक्सवर फोटो एकनाथ शिंदेचा असतो, देवेंद्र फडणवीसांचा असतो, पण अजित पवारांचा मात्र नसतो. अशा सगळ्याच अर्थांनी अजित पवार आता या दोन्ही पक्षांना नको आहेत. भाजपला विशेषतः अजित पवारांचं ओझं जड झालंय असं बोललं जात होतं. पण आता मात्र मुंबईमध्ये अमित शहा आले आणि अमित शहांनी ज्या भेटीगाठी घेतल्या, ज्या बैठका केल्या, त्यानंतर अमित शहांनी हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे अजित पवारांना, अजित पवारांच्या पक्षाला की हम साथ साथ है, आपण सोबत आहोत आणि आपण सोबत राहणार आहोत, त्यामुळे अजिबात काळजी करू नका, अशी ग्वाही आता अमित शहांनी दिलेली आहे. याचा अर्थ असा आहे की महायुतीमध्ये अर्थातच हे तिन्ही पक्ष असतील, अजित पवारही असतील. अजित पवारांना वेगळे लढ लढवण्याचं जे लॉजिक होतं त्या लॉजिकमध्ये बरीच कारणं होती, बऱ्याच गोष्टी होत्या. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा असा होता, मी मागे म्हटलं होतं
Manikchand Oxyrich, proudly Indian.
की मुळामध्ये अजित पवारांमुळे भाजपला त्रास होतो, भाजपचा कोर वोटर दुखावतो, अजित पवारांची मतं भाजपला मिळत नाहीत, अजित पवारांची मतं एकनाथ शिंदेना मिळत नाहीत आणि अजित पवारांच्यामुळे शरद पवारांबद्दलची सहानुभूती वाढते आणि त्याचा फटका महायुतीला जरा जास्त बसतो. आता मात्र असं दिसतंय की शेवटी काही झालं तरी अजित पवारांचा आपला एक दबदबा आहे, आपलं एक वलय आहे आणि काहीही झालं तरी अजित पवार हे साधारणपणे पंधरा ते वीस जागा हे आपल्या बळावर निश्चितपणे जिंकू शकतील आणि या वीस जागा काही कमी नाही आहेत. त्यामुळे आत्ता अमित शहा जे म्हटलेले आहेत त्याचा साधारणपणे दिसतंय असं की आत्ता भाजपकडे साधारणपणे एकशे दोन आमदार आहेत. ज्या मागच्या वेळी भारतीय जनता पक्षाला एकशे पाच जागा मिळालेल्या होत्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकशे पाच जागा मिळाल्या, तर त्या एकशे पाच जागांवरचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांना साधारणपणे पुन्हा उमेदवारी मिळेल असं दिसत आहे. काही ठिकाणी उमेदवार बदलू शकतील पण ती जागा मात्र भाजपलाच मिळेल. त्यामुळे भाजपला एकशे पाच जागा किमान द्याव्या लागतीलच. आणि त्याशिवाय ज्या ठिकाणी भाजपचा उमेदवार पराभूत झाला, पण भाजप क्रमांक दोन वर होता आणि थोडक्यात त्या अर्थानं भाजपचा पराभव झाला, अशा जागा आहेत त्याही जागा भाजपला मिळू शकतील. त्या केसमध्ये भाजपला किती जागा मिळतील ते बघितलं पाहिजे. पण एक नक्की आहे की अजित पवारांना जरी जागा मिळाल्या तरीही अजित पवारांना पन्नास पेक्षा अधिक जागा मिळणार नाहीत.
मुळामध्ये दोन हजार एकोणीसच्या लोक विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या पक्षाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला, की जेव्हा तो अजित पवारांचा पक्ष नव्हता, शरद पवारांचा पक्ष होता आणि एकसंध होता, तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसला चोपन्न जागा मिळालेल्या होत्या. त्यामुळे साधारणपणे तेवढ्या जागा अजित पवारांना मिळू शकतात. आणि त्यातही पुन्हा गंमत अशी की चोपन्नपैकी समजा चाळीस आमदार अजित पवारांच्या सोबत गेले, पण आता काय वातावरण आहे ते आपल्याला माहित आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये काय घडलं तेही आपण बघितलेलं आहे. अजित अजित पवारांच्या पत्नीचा पराभव झाला बारामती लोकसभा मतदारसंघातून. सुनील तटकरे वगळता तसं कोणालाच यश नाही मिळालं. त्यामुळे आता चोपन्नपेक्षाही कमी जागा अजित पवारांना मिळतील आणि अजित पवार ते मान्य करतील असं दिसत आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा अजित पवारांनी पाच जागा घेतल्या तेव्हा असं म्हटलं जात होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये आपण कमी जागा घेतल्या, मान्य आहे, पण विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र आपल्याला अधिक जागा मिळतील, मिळवाव्या लागतील. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी गणितच चुकले. म्हणजे मुळामध्ये उस्मानाबादमध्ये त्या अर्थानं अजित पवारांनी जागा घेणं किंवा परभणीमध्ये महादेव जानकरांना आपल्या कोट्यात उभं करणं याला काही फारसं काही लॉजिक नव्हतं. शिरूरमध्ये म्हणजे सगळीकडेच अजित पवारांची लोकसभा निवडणुकीमध्ये गोची झाली होती, पंचायत झाली होती. एक म्हणजे बारामती. बारामतीमध्ये अर्थातच स्वाभाविकपणे सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार हा निर्णय चुकीचा होता. बरं, हे आता हे तेव्हाच मी म्हणत होतो, आता अजित पवारांना पण मान्य आहे. अजित पवार सध्या माफीच्या मूडमध्ये आहेतच, ते रोज नवी नवी माफी मागतायत, त्याबद्दलही त्यांनी माफी मागितली आहे की सुनेत्रा पवारांना उभं करणं हा निर्णय चुकीचा होता. पण मुद्दा असा आहे की अजित पवारांनी बारामतीमध्ये त्यामुळे ती ती जागा त्यांची चुकली, हा पहिला मुद्दा आहे. त्यामुळे ते निवडणुकीचं नॅरेटिव्हच पूर्णपणे बदलून गेलं. म्हणजे विरोधी पक्ष सुप्रिया सुळेंबद्दलची अँटी इन्कम्बन्सी किंवा काय सगळे मुद्दे बाजूला पडले आणि शरद पवार विरुद्ध अजित पवार हा संघर्ष आणि मग शरद पवारांना सहानुभूती हा मुद्दा पुढे आला. त्यामुळे बारामतीची जागा चुकली, हा पहिला भाग आहे. दुसरं जे आहे शिरूरमध्ये, आता शिरूरमध्ये अजित पवारांना उमेदवारी उमेदवार हवा होता, अजित पवारांना जागा लढवायची होती, सगळं मान्य आहे, पण त्यांना उमेदवारच मिळाला नाही. आणि त्यामुळे डॉक्टर अमोल कोल्हेंसारख्या तगड्या उमेदवाराच्या विरोधामध्ये त्यांना शिवाजीराव आढळराव पाटील यांना उभं करावं लागलं, की जे आढळराव पाटील हे शिवसेनेचे, पण ते उभे राहिले घड्याळ चिन्हावर. त्यामुळे तिथे फटका बसला. इतर मुळात हे चिन्ह बदलणं, शिवाजीराव आढळराव पाटील यांनी शिवसेनेमधून इकडे येणं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे घड्याळाच्या चिन्हावर उमेदवारी घेणं, निवडणूक लढवणं हे लोकांना फारसं आवडलेलं नाही नव्हतं आणि त्यामुळे शिरूरमध्ये फटका बसला. त्यामुळे शिरूरची उमेदवारी चुकली. शिरूरमध्ये उमेदवारी मिळाली, जागा मिळाली, पण उमेदवार नव्हता. बारामतीमध्ये हा पेच होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे परभणीमध्ये हे संबंधच नाही. महादेव जानकर हे अजित पवारांच्या कोट्यातून उभे राहिले, पण परभणी जागे जागेमध्ये जागेवर महादेव जानकर निवडून येणं हे खरं म्हणजे शक्य नव्हतं. उस्मानाबादमध्ये काही संबंध नसताना अजित पवारांना ती जागा मिळाली, त्यांनी ती घेतली. त्यामुळे सगळीकडेच त्या अर्थानं जागा मिळणं, जागा घेणं, उमेदवार निवडणं या सगळ्यामध्येच पंचायत झाली होती. त्यामुळे निवडणुकीचा निकाल हा अगोदर ठरलेला होता.
एकाच ठिकाणी त्यांना योग्य उमेदवार, योग्य जागा असं सगळं मिळालं. That was Raigad. तिथे तिथे सुनील तटकरे निवडून आले. त्यामुळे सुनील तटकरे ज्याप्रमाणे निवडून आले तशा प्रकारे कदाचित आणखी जागा मिळाल्या असत्या, पण योग्य त्या जागा मिळणं, योग्य ते उमेदवार असणं असं सगळं व्हायला पाहिजे होतं. असं घडलं नाही आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला. आता विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मात्र तेव्हा चर्चा अशी सुरू झाली होती की लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाच जागा घेतल्या तर त्या जागा फार कमी होत्या, पण आता विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र किमान ऐंशी जागा आपल्याला मिळाल्या पाहिजेत, अशा प्रकारची विधानं तेव्हा छगन भुजबळ आणि अनेकांनी केली. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर चित्र बदललं आणि आता मला असं वाटतं की विधानसभा निवडणुकीमध्ये ajit pawar साधारणपणे पन्नास जागा मान्य करतील असं दिसतंय. आणि पन्नास पैकी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे साधारणपणे जे अंतर्गत सर्वेक्षण सुरू आहेत त्यामध्ये अजित पवारांच्या उमेदवारांना साधारणपणे अठरा ते वीस जागा मिळू शकतील असं दिसतंय. वीस जागा कदाचित मिळतील आणि आणखी बाकीच्या जागांवर त्यांना काम करावं लागेल, पण ajit pawar साधारणपणे पन्नास जागा लढवतील असे कोण दिसतं आहे. हा एक मुद्दा आहे आणि ते mahayuti सोबतच लढतील असं पण दिसतंय. दुसरं असं आहे की आता याच्यामध्ये Shinde सेनेला साधारणपणे किती जागा मिळतील? Shinde सेनेला किमान शंभर जागा हव्या आहेत. मी तसा विचार केला तर मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला छप्पन्न जागा मिळाल्या होत्या आणि या छप्पन्न जागा ज्या आहेत त्या तेव्हा एकसंध शिवसेना असताना होत्या. आता त्या सगळ्या जागा मिळणं वगैरे ही फारच कठीण गोष्ट आहे, किंबहुना ते अगदीच अवघड अशक्यप्राय अशी गोष्ट आहे. उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये Shinde सेनेला आता ज्या प्रकारे सगळा मुकाबला करायचा आहे त्यामुळे ते अवघड गोष्ट आहे. पण तरीही टेक्निकली शेवटी छप्पन्न जागा त्यांच्या ज्या आहेत त्या छप्पन्न जागा आणि शिवाय लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे चमकदार कामगिरी केली, कारण काही असोत कारण काही असोत पण शेवटी जे यश आहे ते यश आहे, जे आकडे आहेत ते आकडे आहेतच. पंधरा जागा लढवून सात जागा एकनाथ शिंदेंनी मिळवणं हा स्ट्राईक रेट पण चांगला आहे आणि त्यांनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांच्या समोर आव्हान उभं केलं तेही फार महत्वाचं आहे. त्यामुळे या दोन्हीचा विचार करता Shinde सेनेने समजा शंभर जागा मागितल्या तर त्यांना द्याव्या लागतील अशी एकूण आत्ता अवस्था आहे. मग त्या स्थितीमध्ये शंभर आणि एकशे पन्नास राहिल्या साधारणपणे एकशे अडोतीस, तर भाजप साधारणपणे एकशे चाळीस जागा भाजप लढवेल आणि मग बाकीच्या अठ्ठेचाळीस पन्नास वगैरे असं काहीतरी होईल असं एकूण आता दिसत आहे. आता हे सगळं झालं तर काय होईल ते बघितलं पाहिजे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक नक्कीच आहे की eknath shinde यांनी निवडणुकीची तयारी फार जोरकसपणे सुरू केलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये eknath शिंदेना यश मिळणं याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय असेल तर त्यांनी प्रत्येक जागेकडे व्यवस्थितपणे लक्ष दिलं होतं. उलट पक्षी तेव्हा खरं म्हणजे भाजपनं त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. आमच्या अंतर्गत सर्वे असे आहेत त्यामुळे उमेदवार बदलायला लावले. म्हणजे हिंगोलीमध्ये हेमंत पाटील हा उमेदवार जाहीर झाला होता, विद्यमान खासदार, पण तरी सुद्धा अचानकपणे ते बदललं गेलं आणि हेमंत पाटलांची उमेदवारी नाकारली गेली. म्हणजे अशा प्रकारच्या अनेक गोष्टी भाजपनं केल्या खरं म्हणजे, त्यामुळे Shinde सेनेला तसा फटका बसला.
इव्हन वाशिममध्ये भावना गवळींच्या जागी त्यांनी ज्या प्रकारे हेमंत पाटलांच्या पत्नी रागेश्वरी पाटील यांना उभं करणं हा सुद्धा निर्णय त्या अर्थानं चुकीचा होता. असे काही निर्णय समजा भाजपने घ्यायला भाग पाडले नसते तर कदाचित Shinde सेनेला दहा एक जागा मिळाल्या असत्या अशी शक्यता आहे. आणि या दहा जागा समजा Shinde सेनेला दहा जागा मिळाल्या असत्या तर तो विजय उद्धव ठाकरेंपेक्षाही मोठा ठरला असता. आता सुद्धा स्ट्राईक रेटचा विचार केला तर उद्धव ठाकरेंपेक्षा एकनाथ शिंदेना अधिक जागा मिळालेल्या आहेत, त्याचा स्ट्राईक रेट चांगला आहे. पण स्ट्राईक रेट सोडा, जर खरोखरच भाजपनं या प्रकारे मध्ये गोंधळ घातला नसता आणि एकनाथ शिंदेना हव्या त्या पद्धतीनं जर पूर्णपणे मोकळीक दिली असती तर कदाचित एकनाथ शिंदेनी दहा जागा सुद्धा जिंकल्या असत्या. त्यामुळे हे एक लक्षात घ्या, हे आकडेवारी म्हणून मान्य केलं पाहिजे. म्हणजे एकनाथ शिंदेनी लोकसभा निवडणुकीमध्ये चांगली कामगिरी केली आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा eknath shinde बरी कामगिरी करू शकतात. एक म्हणजे आता या सरकारचा चेहरा eknath shinde आहेत आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आपल्याला निवडणूक लढवायची आहे असं आता देवेंद्र फडणवीसांपासून सगळ्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे या सरकारचा चेहरा होण्यामध्ये एकनाथ शिंदेना यश आलेलं आहे. मी मागे असं म्हटलं होतं की मुळामध्ये सुरुवात जेव्हा झाली तेव्हा सुरुवातीला devendra fadnavis महत्वाचे असतील आणि eknath shinde हे त्या अर्थानं कळसूत्री बाहुले असतील, eknath shinde फक्त नावाला मुख्यमंत्री असतील, प्रत्यक्ष भाजप सगळं चालवेल. आणि अगदी eknath shinde सुद्धा त्याच भाषेत बोलत होते की महाशक्ती आमच्यासोबत आहे. पण नंतर मात्र महाशक्तीपेक्षाही eknath shinde हा ठळक चेहरा म्हणून पुढे आले. जेव्हा ajit pawar आले, ajit pawar आल्यानंतर अनेकांना असं वाटलं की हे एकनाथ शिंदेचं महत्व कमी करण्यासाठी जाणीवपूर्वक अजित पवारांना आणलेलं आहे, ajit pawar सरकारचा चेहरा होतील असं पण म्हटलं गेलं होतं. पण प्रत्यक्षात मात्र ajit pawar चेहरा झाले नाहीत किंवा ajit pawar आल्यानंतर सुद्धा eknath shinde झाकोळून गेले नाहीत. किंवा असं म्हणता येईल की उलटपक्षी त्यामुळे एकनाथ शिंदेचं महत्व जे आहे ते वाढलंच ajit pawar आल्यानंतर सुद्धा. त्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे की एकनाथ शिंदेंना या निवडणुकीमध्ये बरी संधी असू शकते. भाजपची अडचण अशी आहे की सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी मागे असं म्हटलं होतं की उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती आहे का? मोठी सहानुभूती आहे. शरद पवारांच्याबद्दल सहानुभूती आहे का? मोठी सहानुभूती आहे. काँग्रेसचं एक वेगळं आता वलय आहे का? हे आहे, हे सगळं आहे. इकडे महायुतीमध्ये त्या अर्थानं देवेंद्र फडणवीसांचा चेहरा चालत नाही, किंबहुना devendra fadnavis असं म्हटलं की विरोध करणारेच अधिक आहेत, त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचा चेहरा ही अडचण आहे. किंबहुना ही अडचण असल्यामुळेच देवेंद्र फडणवीसांच्या ऐवजी eknath shinde यांचा चेहरा आता पुढे आणलेला दिसतोय, त्याचा थोडासा फायदा होतोय. एकनाथ शिंदेबद्दल गंमत अशी की एकनाथ शिंदेंना लोकांनी त्या अर्थानं कितीही असंतोष असला तरी सुद्धा आता हळूहळू एकनाथ शिंदेंना स्वीकारलाय अशा प्रकारच्या गोष्टी दिसत आहेत. तर या सगळ्या याच्यामध्ये एकनाथ शिंदेना किती जागा मिळतील, याच्यामध्ये भाजपला किती जागा मिळतील आणि अजित पवारांना किती जागा मिळतील. आता जे सर्वेक्षण येत आहेत त्या सर्वेक्षणामध्ये दिसतंय असं की महाविकास आघाडीला अधिक जागा सगळेजण दाखवत आहेत. म्हणजे महाविकास आघाडीला जवळपास आता ज्या सर्वेक्षणांचा अहवाल बघितला आपण तर जवळपास महाविकास आघाडीला एकशे चाळीस ते एकशे साठ अशा जागा दाखवल्या जात आहेत आणि याच्या उलट साधारणपणे एकशे वीस पर्यंत mahayuti जाईल असं म्हटलं जात आहे. जर विचार केला आपण तर महाविकास आघाडीला खूप जागा चांगल्या मिळतील आणि महाविकास आघाडीला पूर्णपणे बहुमत मिळेल असं पण दिसत आहे.
आता मजा अशी आहे की महाविकास आघाडी आणि mahayuti यांच्यामध्ये हा फरक आहे हे खरं आहे, पण तरी सुद्धा अद्यापही सगळी सर्वेक्षण आपण जर पाहिली तर त्यामध्ये तशी नेक टू नेक फाईट दिसते आहे. लोकसभा निवडणुकीपेक्षा वेगळं चित्र विधानसभा निवडणुकीमध्ये आहे असं महाविकास आघाडीचे नेते सुद्धा खाजगीत मान्य करतात. तीन गोष्टी आहेत या या निवडणुकीमध्ये. पहिली गोष्ट अशी की लोकसभा निवडणुकीमध्ये काय असतं, लोकसभा निवडणुकीमध्ये एकूणच ही निवडणूक ही फार वेगळ्या नरेटिव्हवर गेली होती आणि मुळात संविधान वाचवणं हा एक फार महत्त्वाचा मुद्दा होता. चारसो पारच्या निमित्ताने संविधान बदललं जाईल हे जे झालं तो फार मोठा महत्त्वाचा मुद्दा होता. त्याच प्रकारे anti B J P, anti Modi, anti Amit Shah अशा प्रकारचं पण एक टेम्परामेंट तयार झालं होतं. जणू काही महाराष्ट्र विरुद्ध गुजरात अशा प्रकारचं वातावरण तयार झालं होतं. बाकी शेतकऱ्यांचे प्रश्न होते आणि मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हा अतिशय कळीचा मुद्दा होता. अशा सगळ्या गोष्टी होत्या आणि लोकसभा निवडणुकीमध्ये लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतलेली होती, लोकांनी ठरवलं होतं की आम्हाला हे करायचं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये तशा प्रकारची लाट नाही किंवा तशा प्रकारचं असं काही लोकांनी ठरवलंय असं जाणवत नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा मी तुम्हाला आठवत असेल मी हे बोललो होतो, लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा ना पहिल्या दोन टप्प्यात हे जाणवलं नव्हतं. म्हणजे मी असं म्हटलं होतं तुम्हाला, तुम्हाला आठवत असेल की टप्प्यांमुळे निवडणूक फिरली. जर महाराष्ट्राची निवडणूक ही एकाच टप्प्यात केली असती लोकसभेची तर कदाचित भाजपला किंवा महायुतीला चांगल्या जागा मिळाल्या असत्या, म्हणजे दुप्पट जागा मिळाल्या असत्या कदाचित, अशी शक्यता नाकारता येत नाही. यांनी टप्पे केले सोयीचे यासाठी की आपल्याला प्रचाराला वेळ मिळेल, नरेंद्र मोदी ठिकठिकाणी जाऊ शकतील, अमित शहांच्या सभा होतील आणि मग त्यामुळे आपल्या सोयीचे आहेत म्हणून टप्पे केले. पण प्रत्यक्षात मात्र टप्प्यांचा फटका असा बसला की निवडणूक यांच्या टप्प्यातून निघून गेली. पहिले दोन टप्पे बऱ्यापैकी ठीक होते, तिसरा चौथा पाचवा टप्पा जो आहे आणि मग टप्प्यानुसार एक एक टप्पा पुढे येत गेला, एक एक टप्पा पुढे येत गेला, वातावरण पूर्णपणे बदलत गेलं, वारं फिरत गेलं आणि त्याच्यानंतर मात्र जे काही झालं ते आपण बघितलेलं आहे. आता विधानसभा निवडणूक जी आहे, विधानसभा निवडणूक मला असं वाटतं की टप्पा एकच असेल कदाचित, पण एका टप्प्यामध्ये जी निवडणूक समजा होईल त्याच्यामध्ये हे लक्षात घेतलं पाहिजे की एक टप्पा किंवा दोन टप्पे जे काही असतील एकाच टप्प्यात होण्याची शक्यता अधिक आहे. पण समजा विधानसभा निवडणुकीमध्ये एक तर असं आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये या प्रकारचं आत्ता असं काही दिसत नाहीये की लोकांनी निवडणूक हातात घेतली वगैरे असं काही दिसत नाहीये. म्हणजे जो काही असंतोष होता, म्हणजे मगाशी मी जे म्हटलं की लोकसभा निवडणुकीमध्ये कुठले मुद्दे होते त्यामध्ये पक्षांची फोडाफोडी हा मुद्दा होताच, तसा मुद्दा आत्ता पण आहे, म्हणजे तो पक्षांची फोडाफोडी हा मुद्दा आहे, बाकीचे मुद्दे नाही आहेत. पण विधानसभा निवडणुकीमध्ये बाकीचे अनेक मुद्दे नसले तरी सुद्धा एकूण असंतोष जो आहे पक्ष फोडल्याचा, महाविकास आघाडी सरकार पाडल्याचा, तो आहेच. पण शेवटी काय होतं की एक तर ती तीव्रता हळूहळू कमी होत जाते. दुसरं असं की लोकसभा निवडणुकीमध्ये त्या अर्थानं तो आउटलेट लोकांना मिळाला आणि शेवटी असं असतं की जेव्हा संतापाचा एक आउटलेट असतो, अगडोंब उसळलेला असतो, तेव्हा पहिल्यांदा तो ज्या प्रकारे व्यक्त होतो तसाच अगडोंब पुढच्या टप्प्यामध्ये राहील असं मानण्याचं कारण नाही, कारण पुढे अनेक गोष्टी बदलतात. त्या प्रकारे आता आउटलेट लोकांना मिळालेला आहे. तर आता लगेच पुढच्या टप्प्यामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये असं घडेल का? मला वाटत नाही की असं घडेल, कारण त्याला बाकीचे अनेक कारण आहेत. त्यामुळे तो आउटलेट आताच गेलाय, हा एक मुद्दा आहे. पुढचा मुद्दा असा आहे की शेवटी विधानसभा निवडणुकीमध्ये ना उमेदवार फार महत्त्वाचा ठरतो. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये तसा उमेदवार फारसा माहिती नसतो. तुम्ही कुठेही बघितलं तर तो उमेदवार तसा दूरचा असतो. मी अनेक ठिकाणी मी मागे उल्लेख केला होता की नांदेडमध्ये वसंत चव्हाण, तर हे सगळ्या मतदारसंघाला पूर्णपणे माहिती असतील असं नाही. वसंत चव्हाणांची प्रकृती बिघडलेली आहे किंवा काय, यापेक्षा सुद्धा आम्हाला भाजप नको, आम्हाला मोदी नको, आम्हाला संविधान वाचवायचं आहे, आम्हाला फोडाफोडी नको आहे, अशा प्रकारचा एक सूर तिथे उमटला. आणि अशोक चव्हाणांसारखा तगडा नेता जेव्हा काँग्रेसमधून भाजपमध्ये गेला मग तर तो असंतोष आणखी वाढला. लोकसभा निवडणुकीमध्ये अनेकदा सगळ्या मतदारसंघांना तो चेहरा माहिती असतोच असं नाही. विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र तसा मतदारसंघ छोटा असतो, लोकांना माणूस माहिती असतो, त्यामुळे स्थानिक उमेदवार कोण आहे हा मुद्दा पक्षाने एवढाच अधिक महत्वाचा ठरतो. म्हणजे मी मागे असं म्हटलं होतं की कागलमध्ये हसन मुश्रीफ यांच्या विरोधामध्ये समरजित घाटगे हे उमेदवार आहेत. आता गंमत बघा की मुळात लोकसभा निवडणुकीचं चित्र आणि हे चित्र वेगळं आहे. ते कागलमध्ये काय होईल मला माहिती नाहीये. शरद पवारांच्याबद्दल सहानुभूती आहे का? आहे. किंबहुना असे म्हणता येईल की आपल्याला भाजपबद्दल नाराजी आहे. अजित पवारांचा गट किंवा अजित पवारांचा पक्ष हा शरद पवारांना सोडून भाजप सोबत गेला याच्याबद्दल सुद्धा नाराजी आहे. पण तरी सुद्धा हसन मुश्रीफ यांचं एक वलय आहे आणि हसन मुश्रीफ हे रोज आपल्याला उपयोगी पडतात. हसन मुश्रीफांचा आपल्याला फायदा होतो. हसन मुश्रीफ सकाळी सहाला काम सुरू करतात, ते दिवसभर उपलब्ध असतात, हा पण मुद्दा असतो. म्हणजे हे कोणाबद्दलही असू शकतं. त्या त्या ठिकाणी तो तो उमेदवार जो आहे ना त्या त्या उमेदवाराचं आपलं एक वलय असतं, आपलं एक स्थान असतं. त्यामुळे तो मुद्दा या निवडणुकीत जास्त महत्वाचा ठरणार आहे हे पण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं असं की मागे मी म्हटलं होतं की लाडकी बहीण, आता लाडकी बहीण योजनेचं अद्याप कळत नाही आणि मुळामध्ये आता जे सर्वेक्षण झालेत ते बऱ्यापैकी लाडकी बहीणचे पैसे अकाउंटला जमा होण्यापूर्वीचे आहेत. लाडकी बहीणचे पैसे जमा झाल्यानंतर काय फरक पडतो? आणि मागे म्हटलं होतं की एक दोन टक्क्याचा फरक सुद्धा एकूण गणित बदलण्यासाठी पुरेसा ठरतो. त्यामुळे लाडकी बहीणमध्ये खरोखरच किती त्याचा परिणाम होतोय ते बघितलं पाहिजे. आणि पुन्हा असं की राखी पौर्णिमा, भाऊबीज, दिवाळी, गणपती, सगळा सगळा असा छान सण उत्सवांचा काळ आहे आणि या सण उत्सवांच्या काळामध्ये नेमकं हे लाडकी बहीण प्रकरण जे आहे ना त्याचा जरा फायदा होऊ शकतो का हे बघितलं पाहिजे. ही शक्यता अजिबातच नाकारता येत नाही. त्यामुळे तो एक मुद्दा आहे. आणखी एक मुद्दा जो आहे ज्याचा विचार केला पाहिजे तो असा की हळूहळू जसे दिवस जात आहेत तसतसं मी म्हटल्याप्रमाणे लोकांच्या मनातले काही असंतोष किंवा काही संताप किंवा नाराजी ही हळूहळू कमी होत जाते. एक लक्षात घ्या, म्हणजे अजित पवारांच्या पासून आपण सुरुवात केली होती. अजित पवारांच्या बद्दल लोकसभेला प्रचंड नाराजी होती, प्रचंड असंतोष होता. तुम्हाला सांगू का, ajit pawar गुलाबी झाले याचा लोकांनी लोक हसले आणि मी पण म्हटलं होतं की शेवटी तुमचं एक मूळ व्यक्तिमत्व असतं, ते गुलाबी जॅकेटमुळे काही ते व्यक्तिमत्व बदलत नाही. पण तुम्हाला सांगू का, म्हणजे अजित पवारांच्या बद्दल लोक आता विनोदाने बोलायला लागले. तुम्हाला सांगू का, एक लक्षात घेतला पाहिजे मुद्दा, जेव्हा विनोदाने लोक बोलायला लागतात तेव्हा असंतोष आपोआपच कमी झालेला असतो. हे पण लक्षात घ्या. म्हणजे मी मागे असं म्हटलं होतं की गुवाहाटीला जेव्हा शिवसेनेची मंडळी गेली तेव्हा काय झाडी काय डोंगर हाटील हे जे आहे ना, याचा जोक झाला, विनोद झाला. आणि मग काय झाडी काय डोंगर काय हाटील गाणी सुरू झाली, लोक वाटेल ते बोलू लागले, लोक हसू लागले. तेव्हा असं वाटलं की हसं होतंय, पण मला असं लक्षात आलं की हे सुद्धा हे ठरवून केलेलं होतं. It was image making. जेव्हा एखाद्याबद्दल तुम्ही विनोद करायला लागता ना तेव्हा तो असंतोष कमी होतो आणि तुम्ही त्याला थोडंसं जरा कॅज्युअली घ्यायला लागता. हा पण मुद्दा असतो. म्हणजे मी तुम्हाला हे खात्रीने सांगतो की झाडी डोंगर हाटील हा अत्यंत टर्निंग पॉईंट होता. हे झाडी डोंगर हाटील नंतर बऱ्यापैकी बऱ्यापैकी एकनाथ शिंदेना लोकांनी थोडं कॅज्युअली घ्यायला सुरुवात केली. अशा प्रकारे कॅज्युअली घेणं, विनोदानं घेणं हे एका अर्थानं असंतोष कमी झाल्याची पावती असते. संताप, राग एकदम अशाच्या ऐवजी लोक विनोद करायला लागतात. अजित पवारांच्या बद्दल लोकांनी विनोद करणं, त्यांच्या गुलाबी जॅकेटबद्दल बोलणं, हे अजित पवार सारखी माफी काय मागतायत याच्याबद्दल बोलणं, किंवा कसं काय मी लोकांना फसवून आणि ओळख वगैरे लोकांना कळू नये अशा पद्धतीने दिल्लीला यायचो आणि भेटीगाठी करायचो सरकार बदलण्याच्या वेळी, तर हे जे अजित पवार करतायत त्यातून नकळतपणे नकळतपणे तो संताप असंतोष कमी होऊन त्याची जागा थोडीशी विनोदी पद्धतीनं थोडासा स्वीकारार्हतेमध्ये करणं ही एक सायकोलॉजी आहे. मी माझा एक मानसोपचार तज्ञ मित्र आहे, त्याच्याशी मी बोलत होतो. तो मला असं म्हटलं की तुमच्याबद्दल जोक होणं हे फार वाईट नसतं, तुमच्याबद्दल भयंकर नाराजी असणं, असंतोष असणं हे जास्त त्रासदायक असतं. अजित पवारांची आत्ता ती असंतोषाची जागा ही थोडीशी कॅज्युअल, थोडेसे किरकोळीत घेणं, अजित पवारांना थोडं हलक्यात घेणं हे पण चालेल, पण असंतोष नको. असं काही होतंय का एक लक्षात घ्या. म्हणजे मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे या सगळ्या प्रकारचे प्रयत्न, ब्रँडिंगचे प्रयत्न सगळेजण करतात. ज्याप्रमाणे eknath shinde हे अडीच वर्षांपूर्वीच आहे आणि आताच आहे. अहो बघता बघता एकनाथ शिंदेनी अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केलं ना. एक लक्षात घ्या, शरद पवार तीन वेळा मुख्यमंत्री झाले, पण एकदा अपवाद वगळता त्यांना अडीच वर्ष कधीच मिळाली नाहीत, त्यापेक्षाही कमी काळ मिळाला, एकदाच त्यांना फक्त तीन वर्ष मिळाले. त्यामुळे अडीच वर्ष हा काय अजिबातच कमी काळ नाही, फार मोठा काळ आहे. अडीच वर्ष एकनाथ शिंदेनी मुख्यमंत्रीपद सांभाळणं आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे झाडी डोंगर हाटील या सगळ्यातून त्यांची एक वेगळी प्रतिमा हळूहळू तयार करणं आणि मग थोडं पहिल्यांदा असंतोष जातो, मग थोडं किरकोळीत घेणं लोकांनी, मग थोडं जोक करणं, थोडं विनोद करणं, मग हलक्यात घेणं, मग खांद्यावर हात टाकणं आणि मग चलता है असं करत स्वीकारणं, हा एक प्रवास आहे. अजित पवार तो प्रवास करू पाहतायत का हे पण बघितलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की थोडं सगळं चित्र बदलत आहे, वेगळ्या प्रकारचं नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न सुद्धा होतो आहे.
आणि आणखी महत्त्वाची गोष्ट जी मी मगाशी जो उल्लेख केला की लोकसभा निवडणुकीसारखं वातावरण आता उरलेलं नाहीये, या सगळ्याचा फायदा अजित पवारांना होण्याची शक्यता नाकारता येत नाही, याचा फायदा एकनाथ शिंदेना होण्याची शक्यता नाकारता येत नाही, याचा फायदा भाजपला होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. भाजपबद्दल मात्र देवेंद्र फडणवीसांबद्दल अद्यापही अद्यापही ती जी प्रतिमा आहे ना, असंतोष, ती मात्र अद्यापही दूर झालेली नाहीये. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकनाथ शिंदेना लोकांनी हळूहळू स्वीकारलं, रागावतात, बोलतात, पण स्वीकारलं. अजित पवारांना हळूहळू लोक स्वीकारतील असा प्रयत्न सुरू केलेला आहे. देवेंद्र फडणवीसांना मात्र लोकांनी अद्यापही अजिबात स्वीकारलेलं नाही. त्यामुळे या निवडणुकीचा चेहरा devendra fadnavis होऊ नये असा प्रयत्न महायुतीचा आहे. devendra fadnavis असतील, devendra fadnavis पडद्यामागे सगळ्या अनेक गोष्टी करतील, व्यूहरचना आखतील, पण devendra fadnavis हा त्या अर्थानं चेहरा होणार नाही असा प्रयत्न आत्ता बऱ्यापैकी दिसतोय महायुतीचा. त्यामुळे मला असं वाटतं की महायुतीने आत्ता बऱ्यापैकी डॅमेज कंट्रोल करण्यासाठी जे काही सगळं चुकलं आपलं आत्तापर्यंत त्याच्यावर काम करण्यासाठी आता महायुतीनं बऱ्यापैकी तयारी सुरू केलेली आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. तरीही या क्षणी महाविकास आघाडी सरस आहे, महाविकास आघाडीची बाजू अद्यापही भक्कम आहे. आणि महाविकास पण आता त्यात त्यात पुन्हा गडच गडबड आहे. महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये जी एकसंधता होती ती विधानसभा निवडणुकीत राहील का असा पण मोठा मुद्दा आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी शरद पवार सेंट्रिक सगळं कॅम्पेन झालेलं आहे आणि ते उद्धव ठाकरेंना आवडत नाहीये, मानवत नाही असं जाणवत आहे. उद्धव ठाकरेंना असं वाटतं की मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून आपलं नाव घोषित केलं पाहिजे, पण प्रत्यक्षात मात्र उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित करायला कोणीच तयार नाही, काँग्रेस तयार नाहीये, शरद पवार पण तयार नाहीये. त्या केसमध्ये थोडंसं हे जे काय आहे, बरं त्यात पुन्हा अडचण काय आहे, मी परवा सुप्रिया सुळे असं म्हणाल्या की shinde तुमसे बैर नाही लेकिन देवेंद्र तेरी खैर नाही. आता सुप्रिया सुळे हे नाकारतायत की मी काय असं म्हटलेच नव्हते, पण त्या असं म्हणाल्या, हे ते मान्य करतात की मी असं म्हणाले की eknath shinde ajit pawar यांच्याशी आपलं भांडण नाहीच आहे, आपलं मूळ भांडण हे देवेंद्र फडणवीसांशी आहे, भाजपशी आहे. ज्यांनी यांना फोडलं त्यांच्याशी भांडण केलं पाहिजे, कारण आपण मूळ समूळ उच्चाटन केलं पाहिजे आणि मूळ कुठे आहे तर मूळ भाजप आहे, म्हणून मी भाजपला आपला विरोध वगैरे असं त्या म्हणाल्या, हे बरोबर आहे. पण दुसरीकडे काय आहे की एकूण एकनाथ शिंदेबद्दल जरा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हे जरा थोडंसं सौम्य पद्धतीनं वागतायत असं एकूण जाणवत आहे. पण शरद पवारांनी एकनाथ शिंदेना दोन वेळा भेटणं, ठीक आहे, काही कामं काही असतील, पण तरीही शरद पवार जेव्हा स्वतः एकनाथ शिंदेना भेटतात तर त्याचा सुद्धा थोडा त्रास उद्धव ठाकरेंना होऊ शकतो. एका अर्थानं devendra fadnavis नकोत, पण eknath shinde आम्हाला चालू शकतात.
अशा प्रकारचा मेसेज शरद पवारांच्या पक्षानं देणं याला सुद्धा एक महत्त्व आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये जर अशा प्रकारच्या काही गोष्टी झाल्या आणि जागा वाटपामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये अर्थातच हे मान्य केलं, लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला सर्वाधिक जागा दिल्या, पण विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र जागा वाटपाचा हा पेच मोठा आहे. आता काँग्रेस मोठा भाऊ आहे सगळ्याच अर्थाने लोकसभा निवडणुकीच्या निकालानं. क्रमांक दोन खरं म्हणजे शरद पवार आहेत आणि त्या अर्थानं क्रमांक तीन वर उद्धव ठाकरेंचा पक्ष आहे लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर. आणि मग जर लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत करायचं असं ठरवून विधानसभा निवडणुकीमध्ये अशा प्रकारे उद्धव ठाकरेंना कमी महत्त्व दिलं गेलं तर ते उद्धव ठाकरेंना मानवेल का, असा पण एक मुद्दा आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामधला हा संघर्ष यांच्यामध्ये तयार व्हावा, थोडासा वाढावा अशी पण इच्छा महायुतीची आहे. त्या अनुषंगाने पण त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, काय होईल माहिती नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मतांचं विभाजन करण्यासाठी पण आता भाजप बऱ्यापैकी काम करते आहे. मी मागेही म्हटलं होतं की मतांचं विभाजन करणारे जे घटक आहेत त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी हा महत्त्वाचा घटक आहे. राज ठाकरे काय करू शकतील माहिती नाहीये, पण राज ठाकरेंचा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि तिसरी आघाडी करायची असं म्हणत आता काही मंडळी पुढे येत आहेत, तर तेही भाजपलाच सोयीचं, भाजपच्या पथ्यावर पडणारं असं असू शकतं. त्यामुळे महायुतीनं पूर्णपणे तयारी केलेली आहे. हे फक्त तुम्हाला कोणी काय तयारी केलेली आहे हे कळावं म्हणून सांगितलं. या क्षणी मला असं वाटतं की आत्ता निवडणूक झाली तर महाविकास आघाडीला अधिक जागा मिळू शकतील, किंबहुना महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमताचा आकडा गाठता येऊ शकतो असं आत्ताचं वातावरण आहे. पण महाविकास आघाडी आणि mahayuti या दोन्हीमधला फरक मात्र फार मोठा नाहीये, हेही तेवढंच लक्षात घेतलं पाहिजे. आणि आत्ताची आकडेवारी बघितली, आत्ताचं चित्र बघितलं तर तशी बऱ्यापैकी दोन्हीही तुल्यबळ होत आहेत आणि mahayuti अगदीच लोकसभा निवडणुकीप्रमाणे फारच मागे जाईल असं मानण्याचं कारण नाहीये. आणि महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीप्रमाणे अगदी निर्विवाद यश मिळेल असे मानण्याचं कारण नाहीये. अशा प्रकारची आत्ता स्पर्धा दिसते आहे, जाणवते आहे. मला असं वाटतं की साधारणपणे आचारसंहिता पंधरा वीस ऑक्टोबरच्या सुमारास लागेल. म्हणजे अजून किमान एक महिना आहे. महिन्यामध्ये बरंच चित्र आणखी बदलणार आहे, आणखी बरंच चित्र बदलू शकतं. उमेदवारांची निवड हा पण एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. महिनाभरानंतर काय होईल ते पण बघितलं पाहिजे. आणि प्रत्यक्ष निवडणुकीचा सगळा काळ जो आहे ऑक्टोबर ते नोव्हेंबर, त्याही कालावधीमध्ये काय घडतंय तेही बघितलं पाहिजे. एक नक्कीच आहे की थोडंसं भाजपच्या गैरसोयीच्या गोष्टी वारंवार घडतात. म्हणजे भाजपसाठी पण दिवस काही फार बरे नाही आहेत, महायुतीसाठी दिवस फार बरे नाही आहेत. म्हणजे बदलापूरमध्ये जे घडलं त्याचा परिणाम अर्थातच लाडकी बहीण योजनेवर सुद्धा झाला, हा एक मुद्दा आहे. आता लगेच बातमी आली चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलांच्या मुलाच्या गाडीची. त्यामुळे एकूण भाजपला अडचणीत आणणाऱ्या घटना वारंवार घडत आहेत. त्यामुळे भाजपसाठी सुद्धा हा काळ फार बरा नाहीये, महायुतीकरता सुद्धा हा काळ बरा नाहीये. पण तरी सुद्धा तरी सुद्धा चित्र असं आहे आणि निवडणूक आपल्या ताब्यात येऊ शकते, निवडणुकीत आपण जिंकू शकतो असा प्रयत्न महायुतीचा आहे.
काय होईल? बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच गुंतागुंती आहेत खरं म्हणजे, त्यामुळे कठीण आहे सांगणं आत्ता. पण तुम्हाला काय वाटतं? मी बरंच बोललोय, थोडंसं अस्ताव्यस्त बोललोय, पण मला असं वाटलं की जरा हे काय काय चाललंय ते मांडलं पण पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. तुमच्या कमेंट्समधून मला बऱ्यापैकी समजेल की तुमच्या मतदारसंघात काय चाललंय, एकूण बाकी ठिकाणी काय चाललंय. कारण विदर्भामध्ये आत्ताही दिसतंय की विदर्भामध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडी यांची अवस्था फारच चांगली आहे. म्हणजे तिथे काही झालं तरी महायुतीला यश मिळणं निव्वळ अशक्य आहे. पण बाकीच्या ठिकाणी मात्र म्हणजे प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्र, खानदेश किंवा for that matter Mumbai, Konkan, Marathwada इथले मतदारसंघ निर्णायक ठरतील असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.